बघू शकता मामा पाडतोय आम्हाला आंबे मस्तपैकी.
कुठे ये ये मोठाला नाही तर चढ पटकन.
दाखवतो बघा,
मोठाला सगळं घ- घरावर आहे.
चढून पाडलं. बस बस बस, हे बघा, बस बस बस.
ये पाड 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 ये पूर्ण. अरे पूर्ण नाही.
हे एकदम फ्रेश आंबा खातोय. एक तिकडे पडला तर मस्त.
बबलू का फोन करतो ना.
काय चिमका एकमेकाचे. मग हा कन्यादान करण्याचा आपण तांब्याचे भांडे.
फायनली तर आता घराच्या मागे आलो मी, कारण की मला दिसलाय रानमेवा म्हणजेच करवंद. ही बघा एवढी बघा. काही अनिल चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालो, सकाळचे वाजलेत नऊ. आता निघालो जायला अगईला, म्हणजे शहापूरच्या पुढे लग्नासाठी. सकाळचं लग्न आहे. मस्त हेल्मेट वगैरे घेतलं आहे. नाना सगळे रिक्षा घेऊन, तर मी चाललो आहे हेल्मेट घेऊन. आमल्या मामा आहे ना निखिलचा, निखिल बघितलं असेल तुम्ही, त्याच्या बहिणीचं लग्न आहे. त्या दिवशीचा ब्लॉग बघितला असेल तेव्हा तुम्हाला समजलं असेल. तर ते दोघं आधीच गेले होते लग्नाची तयारी करायला आणि मामा वाटतं परवाच्या दिवशी गेलाय. आता आज आम्ही निघालोय, लग्न बाराचं आहे, तोपर्यंत आम्ही पोहोचू. दाखवतो तुम्हाला मजा कर रोडची थोडीशी मजा घ्या, कारण गाडी जर मी चालत असेल तर मग डायरेक्ट तिकडेच भेटू आपण. ठीक आहे, पोहोचलो. आणि आंबे बघा किती लागले, ते बघा वरती. निखिल आपल्याला देणार आहे पिकल्यावर. ना ना ना
हा, मस्तपैकी लय भारी लागतात एकदम मस्त, जिभेला चट येईल अशा.
आताच पाणी सुटले निखिल, नानाचे आताच पाणी सुटले.
कच्चे.
कच्च नको, पिकलेलं का आपण. तर आता बघू, लगीन अजून तास आहे लग्नाला, बघू अजून किती वेळ लागतोय. म्हणजे तर तयारी चालू आहे सर्वांच्या. बघू शकता मामा पाडतोय आम्हाला आंबे मस्तपैकी.
कुठे ये ये मोठाला नाही तर चढ पटकन.
दाखवतो बघा,
मोठाला सगळं घ- घरावर आहेत ते घरावर.
चढू नका या.
हे त्याचं हे पाड, हे इथे पाड, हे बघ इथं.
हे पाड पाड ना, हे बघ इथं आहे बघा बाहेर.
हा पाड हे इथे, हे बघ.
कसं हे बघा वरती डेंजर एकदम सीन. जाम पाडलं. बस बस बस, हे बघा, बस बस बस.
ये पाड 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 ये पूर्ण. अरे पूर्ण नाही.
हे एकदम फ्रेश आंबा खातोय. एक तिकडे पडला तर मस्त मीठ बघू, मीठ लावून. उचट आहे का आंबट आहे दोन. आणि आंब्यांची साईज पण मस्त आहे, एकदम क्रेझी.
मामान दोन धर.
धुमताम.
फायनली गाईज आता आंबे घेतलेत आम्ही खायला, बघू शकता. हे बघा खापल्या म्हणजे अर्ध घाले आहे नानाचाही मस्त आहे. बघा मीठ मसाला आणि आंबा, आंबट पण ना आणि गोड पण ना, मिड मीडियम साईज. चला खाऊन घेतो, या तुम्ही पण खायला. गाईज फायनली आंबे खाऊन निघालो आता लग्न मांडवामध्ये, कारण की नवरी वाटत लग्न नवऱ्याच्या मांडवामध्ये जाण्याचे, म्हणजे गावातच आहे. दाखवतो तुम्हाला, चला काय काय होतं ते. आणि पिंपळाचं झाड बघू शकता किती उंच, एकदम सरळ सरळ, जसा हा झाड आहे तसा हा गेलाय. आणि फांद्या पण जास्त नाहीत, असं भरलेलं नाही, फक्त सरळ सरळ गेलंय. आणि पूर्ण असा पूर्ण रानामध्येच आहे, म्हणजे फॉरेस्ट एरिया ना, त्याला लागूनच त्यांचं घर आहे. तर दाखवतो तुम्हाला. आणि इकडे एक फार्म हाऊस आहे कोणाचं तरी समोर. चला आता मांडवामध्येच भेटतो.
आरती, चला आरतीवाले नवरदेवाची आरती करा.
आधा घंटा रुक ना, मैं फोन करता हूँ, वहाँ शादी में आया हूँ. हेलो
चला तुमच्या ज्याप्रमाणे करवलीचा मान असेल ते देऊन टाकायचंय, आरतीचा मान द्यायचंय.
भाई, शादी में आया हूँ, कुछ आवाज सुनाई नहीं दे रहा, ठीक है, तो आधा घंटा रुको,
करवल्याने नवऱ्याला पाणी घेऊन जायचंय.
आवाज आने लगी. हाँ, बबलू को फोन करता हूँ ना मैं.
कान चिमका एकमेकाचे, कान चिमकून झाले का नवऱ्याने पापडी तोडायची आणि मंडपात प्रवेश करायचा आहे. चला.
मुरुडका विनायकं चिंतामणि सेवरं
गिरिगतं सुरवरं विघ्नेहरं गोदरं ग्रामो राजन स्वस्ति गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान. गणाय विभूतय वरदाय सहस्रायं करुणदानाय देवाय कर्णप्रतिपायं मगरोसायं जाताय नमस्कारोमि नमो नमः. सर्वाय नमः, सर्वाय नमः, सर्वाय नमः. पाणी सोडून द्या. आता नवरदेवाने इकडे बघायचंय. तुम्हाला त्यांनी कन्यादान दिलेले, त्यांचं म्हणणं असं आहे, या मंत्राचा अर्थ असा आहे, लहानपणापासून लाडाने प्रेमाने मी हिला वाढवलेले, तिचे अनेक हट्ट आम्ही पुरवलेले आहेत, अनेक प्रकारचे हौस मौज आजार असेल तर आम्ही तिथं पूर्ण केलंय. पण आम्ही आता दान देत असताना तुमच्याकडनं आम्ही कोणतीच अपेक्षा करत नाही. हे दान आम्ही निस्वार्थीपणे करत आहोत. पण दान दिल्यानंतर तुम्ही तिचा सांभाळ करावा. तुम्हाला मान्य आहे का? मान्य आहे, बरोबर. मग आता तुमचा हात खाली ठेवा, तुमचा उजवा हात खाली ठेवा, काही तुझा हात वरती कर. पुन्हा तीन पदा पाणी टाक. ओम यदकार्यारधायं परिपूर्णारधायं सकल सिद्ध्यरधायं कन्यादान प्रीत्यर्थायं जलसमिर्गायं नमस्कारोमि नमो नमः. पाणी सोडून द्यायचं त्यांना, बस. आता तुझ्या खाली हात कर, तुमच्या वरती ठेवा. तांब्याच्या भांड्याचं अतिशय महत्व आहे, म्हणून तुम्हाला तांब्याची प्रथम भांडी इथे दान करण्यात, मग हा कन्यादान करण्याचा आपण तांब्याची भांडी पाच जणी या पाच जणी.
काहीच फायनली लग्न समारंभ आटपून झालेला आहे आणि हा गावचा फील वेगळाच आहे, लग्न गावचं लग्न पण वेगळंच आहे, अप्रतिम.
तिकडे असेल ना कुठेतरी बघ.
प- बघ इथं कसं माहिती आहे का, डायरेक्ट उभं उभं लग्न लावतात, म्हणजे खुर्च्या वगैरे नाही बसायला, डायरेक्ट उभे उभं नवरा नवरीला सुद्धा उभे. नव नंतर नवरा नवरीला जेव्हा कन्यादान दिलं केलं ना तेव्हा फक्त नवरा नवरीला बसायला खुर्च्या, ते पण नॉर्मल आपल्या साध्या खुर्च्या. आणि भारी लग्न झालं, एक नंबर, बघायला तुम्हाला मजा येईल. आणि भटजी एकदम कॉमेडी मॅन होता भटजी मॅन. आता मस्त जेवण करून निघालोय, आता जातो मामाच्या घरी, आरतीच्या घरीकडे होता, मामाचं घर तिकडे तेव्हा समोर आहे त्या बाजूला. चला आता तिथं जातो आणि थोड्या वेळाने निघू शकता. सर्व मंडळी निघालेली आहे मस्त. तर रिक्षा दिसत ना तिकडे, तुम्हाला दिसतं का मला म्हणा माहीत. आणि इथून पायवाट आहे अशी आणि हा फार्म हाऊस आहे समोर. चला आता तिथं जातो आंब्याखाली आणि तुम्हाला दाखवतो. फायनली तर आता घराच्या मागे आलो मी, कारण की मला दिसलायत रानमेवा म्हणजेच करवंद. ही बघा एवढी बघा.
खाली मी मस्त आंबट आंबट आहेत, याला नाही आहेत. करवंदा करवंदा, कारण की कसं पूर्ण घर डोंगराला लागून आहे, म्हणजे त्यांचं सेपरेट घर आहे आणि फॉरेस्ट एरिया इकडून चालू होतं मागची बाजूला. चला आता आपण इथून निघू घरी. बघू शकता आंबे पाडतात वरतून खाली आणि पप्पूनाला चढायला सांगतो, पप्पूनाला चढत नाही. हे बघा
पुन्हा चढतात नाही ना, पपतो बी नाही.
पप्पूनाला काय गाडी पण नाही चालवत येत पप्पूनाला. वरतून आंबे एक एक काढून निवडून खाली टाकतोय. खूप सारे पाडले. तेव्हा पप्पूनाना कॅच करतोय आणि सर्व मंडळी आता इथून निघेल. हे डिग्याचे मंडळी सर्व, नवी मुंबई डिगा. चला पण हेल्मेट वगैरे घातलंय आणि आता निघू घराच्या दिशेने. फायनली मस्त लग्नावरून आलो आणि झोपलो तसंच, कारण की सकाळी लवकर उठलेलो त्याच्यामुळे त्रास पण तेवढा झाला आणि हात पण एवढं दुखत होते गाडी चालवून कंटिन्यू. काहीतरी बहात्तर का चौऱ्याहत्तर किलोमीटर कंटिन्यू जा हे केलं आणि लग्न मस्त एकदम साध्या पद्धतीने झालं. आणि आ-, थोड्याच वेळात म्हणजे आपल्याला तरी पण तासा दीड तासामध्ये निघायचं आहे गोरक्ष हल्दीला. ते तुम्हाला ब्लॉग सेपरेट बघायला, हा ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल. मस्त असं लग्न झालं एकदम साध्या पद्धतीने, जास्त काही खर्च नव्हतं ना आईस्क्रीम, डायरेक्ट लग्न लागलं लगेच जेवायला नेलं. जेवण वगैरे करून मस्त निघालो आम्ही घरी वगैरे, ते तुम्हाला बघायला भेटलं असेल. गावचं लग्न म्हणजे एकदम साध्या पद्धतीने. आणि तो गावाचं नाव मला पहिला नव्हता माहिती, आगई माहिती होता, पण आगईमध्येच डिंबे गाव आहे, तिथून काहीतरी तीन ते चार किलोमीटर पुढे आहे आगईपासून. कारण की आगईलाच आपली, अ, प्रिन्सची शाळा आहे, आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल, तिथंच आहे बाजूला. तिथपर्यंत मी गेलो होतो म्हणून मला त्या गावाचं नाव नव्हतं माहिती. तो पुढे आहे. मस्त लग्न झालं वगैरे. आणि मग गावच्या लग्नाचा फीलच वेगळा होता. आता आजचा ब्लॉग हा जास्त काही मोठा नाही झाला, जेवढा पण झालं तेवढं तुम्हाला बघायला भेटेल. आणि गावचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.